अ, नमस्कार, मी डॉक्टर विजय देशमुख. अ, मी अ, महाराष्ट्र State Association of Oral and Maxillofacial Surgeons of India Maharashtra state चॅप्टरचा president आहे आणि अ, नांदेड येथे अकरावी कॉन्फरन्स जी आमची अ, वार्षिक कॉन्फरन्स होती ती तीस तारीख या दिवशी अ, नुकतीच पार पडलेली आहे. अ, या ठिकाणी अ, चेहरा, तोंड, जबड्याशी संलग्नित अ, शस्त्रक्रिया, म्हणजे इंग्लिशमध्ये आपण ज्याला ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जरी म्हणतो, त्या संदर्भात ही कॉन्फरन्स किंवा ही परिषद दरवर्षी घेण्यात येते आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या शहरांमध्ये ही परिषद घेत असतो. आणि याचा मुख्य उद्देश असा आहे की ही एक जी स्पेशालिटी आहे, जी डेंटिस्ट्री नंतरची स्पेशालिटी आहे की ज्याला आपण मॅक्झिलोफेशियल सर्जरी म्हणतो, ही एक ॲडव्हान्स शस्त्रक्रिया पद्धती देणारी ब्रँच आहे की ज्या ज्यामध्ये आपण चेहरा, तोंड, जबडे, मान, डोके याच्याशी संलग्नित आजारावर वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया, कॅन्सर सहित आणि प्लास्टिक सर्जरी किंवा रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी म्हणजे पुनर्रचना शस्त्रक्रिया सहित अ, या आजारांवर आपण वे- वेगवेगळे उपचार करतो, ज्यामध्ये रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट म्हणजे अ, अपघातामध्ये माणसाचा चेहरा विद्रूप झाला किंवा चेहऱ्याच्या हाडांचे काही फ्रॅक्चर झाले, जबड्यांचे झाले, अ, नाकाला मार लागला, डोळ्याच्या खोबणीला मार लागला, तर या सगळ्यावर वेगवेगळ्या पद्धतीच्या शस्त्रक्रिया करून त्याचा चेहरा चेहरा आपण पूर्ववत करतो. याबरोबरच मी जसं सांगितलं की कॅन्सर सर्जरी आणि सध्या कॅन्सरचं प्रमाण इन जनरलच समाजामध्ये जास्त प्रमाणात वाढलेलं आहे की अ, त्याचं कारण असं आहे की अ, अतिसेवन तंबाखूजन्य पदार्थ किंवा सुपारी गुटख्याचं अतिजन सेवन केल्यामुळे ह्या हा आजार अ, समाजामध्ये दिसतो. तर अ, या परिषदेमध्ये आम्ही या यावर सुद्धा अ, अ, नवीन प- पिढीला मार्गदर्शन करतो की टोबॅको फ्री लाईफ कसं व्हायला पाहिजे. आणि अ, सध्या आमच्या असोसिएशनचं असं ब्रीद वाक्य आहे की कॅन्सर तयार व्हायच्या अगोदरच त्याची जी काही लक्षणं असतील, पूर्व कॅन्सर संकेत मिळाल्या मिळालेल्या लोकांना त्यापासून जागरूक करणे की जेणेकरून ते पुढे कॅन्सरमध्ये परिवर्तन होत नाही. त्या- त्याची मोहीम पण आम्ही आता तेरा फेब्रुवारी अ, पासून तो जो आम्ही International Oral and Maxillofacial Surgeons Day म्हणून सेलिब्रेट करतो, तो तो आम्ही या अ, अ, राज्यभर नाही तर पूर्ण राष्ट्रभर या असोसिएशनतर्फे अ, राबवलं जाईल की ज्यामध्ये रिस्क ग्रुप आपण ज्याला म्हणतो की बस ड्रायव्हर, रिक्षा ड्रायव्हर, शेतात काम करणारे वर्कर किंवा ज्यांना प्रबोधन खूप प्रमाणात झालेलं नाही किंवा त्यांना कॅन्सर झाल्यावर त्याचे काय परिणाम होतात हे माहीत नाही, त्यांच्यासाठी हे प्रबोधन करायचा हा प्लॅन आहे. तर अ, ही स्पेशालिटी अत्यंत सुंदर आहे आणि यामध्ये अ, दंतशल्यशास्त्राच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये ही एक प्रकारची स्पेशालिटी आहे आणि त्या संदर्भातली ही परिषद होती. आणि आज इथे रूरल डेंटल कॉलेजमध्ये आम्ही प्री कॉन्फरन्स कोर्स घेतला की ज्याच्यामध्ये अ, युवा जे आमचे सर्जन्स आहेत, डेंटल सर्जन्स आहेत, त्यांना अ, वेगवेगळ्या आजाराविषयी, वेगवेगळ्या शल्यक्रिया पद्धतीविषयी मार्गदर्शन करण्यात आले.
तर
हा, यामध्ये प्रथम सकाळी आमचा इनॉग्रेशन सेरेमनी झाला आणि स्पेशालिस्ट या ठिकाणी असं आहे की ही मॅक्झिलोफेशियल सर्जन्सची कॉन्फरन्स आहे, त्यामुळे अ, मुंबई, पुणे अ, आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच भागातून अ, म्हणजे सिनियर मॅक्झिलोफेशियल सर्जन माझ्यासारखे अ, त्यांनी आपलं अ, अनुभव आणि शस्त्रक्रिया पद्धती आणि त्यावरच्या नवीन काही टेक्निक आपण इथे अ, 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 विद्यार्थ्यांसमोर दाखवल्या. आणि अ, उद्या आणि परवा मोठ्या प्रमाणात हिंगोली येथे या का- का- अ, परिषदेचा उर्वरित भाग होणार आहे की जिथे मग दोन दिवस पूर्ण व्याख्यान असतील वेगवेगळ्या विषयावर, वेगवेगळ्या नवीन शस्त्रक्रिया पद्धतीवर. आणि यामध्ये पूर्ण अ, महाराष्ट्रातले जे सिनियर मॅक्झिलोफेशियल सर्जन आहेत, अ, त्या त्यामध्ये काही अ, भारतातील इतर अ, भागातील काही सिनियर मॅक्झिलोफेशियल सर्जन आहेत, त्यांची व्याख्याने होणार आहेत आणि अ, एक मोठ्या प्रमाणात अ, ज्ञानार्जन अ, सगळ्यांसाठी होणार आहे. आणि अ, याचा जे आमचे नवीन सर्जन होऊ घातलेत आहेत, अ, जे आता मॅक्झिलोफेशियल सर्जरी शिकतायत, त्यांच्यासाठी अ, हा अत्यंत अ, मोलाचा आणि महत्त्वाचा अ, क्षण असतो की ज्यांना अ, अनुभवी सर्जन्सचं मार्गदर्शन मिळतं आणि जेणेकरून ते त्यांच्या भावी आयुष्यामध्ये या सगळ्या याचा वापर, ज्ञानाचा वापर ते करू शकतात आणि मग ते अ, पुढे जाऊ शकतात. तर अ, या माध्यमातून, या प्रेसच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून मला लोकांपर्यंत हे सांगायचं आहे की डेंटिस्ट्री नंतर ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जरी म्हणजे मुखशल्य शास्त्र किंवा मुख कर्करोग शास्त्र ही स्पेशालिटी आहे. आणि यामध्ये मी जसं सांगितलं मगाशी त्याप्रमाणे चेहऱ्याशी संदर्भित चेहरा, तोंड, जबडे अ, सगळ्या आजारांवर अगदी अ, व्यवस्थित उपचार होतात.